नमस्कार, मी वैशाली. छोटे किंवा मोठे यांच्या छोट्या भुकेसाठी अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायची आहे. मध्यम आकाराच्या या दोन पोळ्या आहेत आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या ज्या भांड्यात आलं, लसूण, मिरच्या वाटून घेतल्या आहेत त्याच भांड्यात हे पोळीचे तुकडे घालायचे. सोबत घालायचा आहे बारीक रवा, कच्चा किंवा भाजलेला कुठलाही रवा घेतला तरीही चालेल. आणि ह्या दोन्ही गोष्टी मिक्सरमधनं एकत्र फिरवल्या आहेत. लगेच घालायचा आहे हिंग आणि हा उकडून सालं काढून किसून घेतलेला बटाटा आहे आणि हा बटाटा आहे एक कप. तर हा बटाटासुद्धा या मिश्रणात घालून हे सगळं मिश्रण एकदा मिक्सरमधनं बारीक फिरवून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यात घालायचं आहे वाटलेलं आलं, लसूण, हिरव्या मिरच्या. नंतर ह्याच्यात घातलेलं आहे दोन टेबलस्पून आरारोट. आरारोट नसेल तर कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. नंतर घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीसाठी साखर, मीठ आणि आमचूर पावडर. सोबतच घेतलेले आहेत चिली फ्लेक्स. हे काश्मीरी लाल मिरचीपासनं बनवलेले चिली फ्लेक्स आहेत. कोथिंबीर सोडली तर हे सगळं मिश्रण मिक्सरमधनंच तुम्ही आधीच एकत्र करून घेतलं तरीही चालेल. मिश्रण एकजीव करताना गरज पडली तरच आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आणि हे भिजवताना आपण दोन टेबलस्पून एवढा पाण्याचा वापर केलेला आहे. मळून घेतलेल्या ह्या मिश्रणाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. छोटे करा, मोठे करा किंवा मध्यम आकाराचे करा. इथे हे बघा, असं आहे, तुम्ही वडे जसे आपण करतो तसे गोल वडे करू शकता किंवा याच्यापासून तुम्ही असे याचे रोलही करू शकता. मी मात्र हे सगळं मिश्रण ताटामध्ये आधी असं व्यवस्थित पसरवून घेणार आहे. हे मिश्रण पसरवून घेत असताना त्याचा सगळ्या बाजूनी आकार हा सारखाच राहिला पाहिजे. म्हणजे एका बाजूला थोडंसं कमी झालंय, दुसऱ्या बाजूला थोडंसं जाड झालंय असं करायचं नाहीये. त्यासाठी एका वाटीला थोडंसं तेल लावून हा आकार आपण असा एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि माझ्याकडे असं एक कुकी कटर आहे, त्याच्या साह्याने मी असा आकार याला देत जाणार आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं तुम्ही गोल करा किंवा वेगळा कुठला तुमच्याकडे आकार असेल त्या आकाराचा सुद्धा तुम्ही वापर केला तरीही चालेल. असे वेगळे वेगळे आकार देऊन आपण काही पदार्थ बनवले तर मुलांना खातानाही ते मजा येते. आणि नंतर बाजूनी हे सगळं पीठ असं काढून घ्यायचं आहे. हे पीठ नंतर आपल्याला परत अशाच आकारासाठी उपयोगी पडतं.
सगळ्या मिश्रणाचे असे आकार देऊन घ्यायचे आहेत आणि नंतर दोन टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर एकदम करू नका, गरजेप्रमाणेच पाणी घाला. आणि हा मैदा पूर्णपणे भिजवण्यासाठी आपण इथे आत्ता अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि मिश्रण इतपत सैलसर ठेवलं आहे. दुसरीकडे आपण इथे हे रोटी क्रम्स घेतले. रोटी क्रम्स म्हणजे पोळी आपण अगदी कडक उन्हात वाळवायची आणि कडक झाल्यानंतर ती मिक्सरमधनं बारीक करायची. ब्रेड क्रम्सच्या ऐवजी इथे मी रोटी क्रम्स वापरले, तुम्ही ब्रेड क्रम्स वापरले तरीही चालेल. आणि cutlet ला नेहमी आपण जसं हे घोळवून घेतो तसे या रोटी क्रम्समध्ये हे घोळवून घ्यायचे आहे. फक्त एवढी काळजी घ्या की हे रोटी क्रम्स याला व्यवस्थित चिटकले पाहिजे. आणि याच पद्धतीने सगळ्या मिश्रणापासून असे हे या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूला गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. गॅसची ज्योत मध्यम ठेवायची आहे आणि हे तयार केलेला एक एक गोळा याच्यामध्ये गरम तेलात सोडायचा आहे आणि वरनं आणि खालच्या बाजूनी दोन्ही बाजूनी हा व्यवस्थित तळला जाईल याची काळजी घ्यायची आहे. अगदी झटकीपट असे हे तळले जातात. पहिला घाणा तळून झाल्यानंतर दुसरा घाणासुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. आणि या सगळ्या मिश्रणात या आकारामध्ये आपण जे हे वडे म्हणू किंवा कटलेट्स म्हणू बनवले ते सतरा कटलेट्स तयार झाले. बारा मिनिटात मुलांसाठी झटकीपट nashta तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.